याचा चिमटा दिसला का रे? याचा तो दुसरावाला चिमटा. अरे. अरे देवा. अय पोरा, ते बटन दाब रे तेवढं.
दाबेला आहे, दाबेला.
नाही रे, दाब इकडं.
ते वालं.
हां. वरचं, वरचं, सर्वात वरचं. आणखी इकडं, आणखी इकडं. अरे, हां, बस राहू दे.
हां.
तिथे पण पिन लागे. हां, बस राहू दे. लागला का मध्ये? अरे, चिमटा दिसला काय तो मोठावाला? कुठे गेला रे? मला काही माहित नाही कुठे गेला. नमस्कार मित्रांनो, नमस्कार शिंगारे भाऊ, बोला काय म्हणता? सांगा सांगा, कशा तर सांगा लवकर हं. फोन पडला पायावर मला पहिले. काय म्हणता मग? लय दिवसाच्या नंतर भेट झाली बा. चहा पाणी आणलं. कुठे गेलता? ओ ओ ओ, मी कामाला चालू होती. ओ ओ ओ ओ. म्हणून लाईव्हमध्ये काही येऊ शकली नाही. हो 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 हो. तुम्ही सांगा हो, कुठं गेले होते हो? तुमचं लग्न झालं नाही का? नाही ना बुवा, ज्याची होती त्यानं नेली. स्नेली नाही, नेली अशी ती. नाही बुवा, झालंच नाही. करू म्हटलं आता 80-85 वर्षाचं झाल्यावर, आताच काय घाई आहे. इतका दिवस, इतक्या दिवस का मी, अरे देवा. तो दुसरा पण कोपर आण रे, त्या कोपरातच गावतो हे सगळं. तो वरचा कोपर आण बरं, तर ते बेसिनच्या वर आहे. आरामात काढतो. इतक्या दिवस त्यासाठीच लाईव्हमध्ये येऊ शकली नाही, कामाला जाऊ राहिली होती ना, म्हणून. आज सुट्टी आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, तर म्हटलं चला बुवा, सतीश भाऊच्या भेटीला जा म्हटलं आज आपण, म्हणून आली बुवा तुमच्या भेटीसाठी. तर तुम्ही काही आले नाही लवकर ना, काही नाही. काय म्हणता?
काय भावांची आहे का? नाही नाही, टरबूज गिरबूज सध्या बंद आहे हो बापा. संदीप काय म्हणतात? नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी. बोलो जी, लाईक भी करो जी और कमेंट भी करो जी. सासूबाई सुनबाई व्हिडिओ पाहिले, कशी वाटली कोण सांगा लवकर. हा, सासूबाई सुनबाईची व्हिडिओ पाहिले, कशी वाटली सांगा जरा लवकर. मध्ये काय हो माय, सगळं डोकं भिन झालं मला. मला सुसून नाही राहिलं. कुठे गेला असेल मला चिमटा कोण घेतला असेल तर या लेकरात. अ बाबू, त्या खिडकीत नाही आहे का पाय रे चिमटा? माझ्या टोंग्याला अरमान लागलं गड्या. हे खटालकन मोबाईल माझ्या टोंग्यावर पडला आहे.
नाही.
तुमच्या डोक्यात सिंदूर दिसलं नाही म्हणून विचारलं. गळ्यात आहे ना काळी माळ, एका तर काळी काळी पोत आहे गळ्यातनी. हा, डोक्याला सिंदूर लावलंच नाही उमी ना, आज लावलंच नाही. आज घरीच होती ना म्हणून लावलं गेलं नाही, असं झालं ते. तुम्ही सांगा कसं काय, मजेत आहात ना? मैं कहाँ खराब हूँ, मैं तो लाजवाब हूँ. मैं काय म्हणता? बापरे, पाहिजे गेली लाईट, लाईट गेला, लाईट गेला. आज लवकर आले लाईव्हला. हो, आता मी दळण निसून राहिली ना, मग स्वयंपाक करायचा टाइम होणार. मग म्हटलं झाला, म्हटलं बुवा आशिष भाऊची, म्हटलं सतीश भाऊची काही लय दिवसापासून भेट नाही, घाट नाही, काय नाही. म्हटलं बाप्पा तुम्ही तर काही येत नाही लाईव्हले, मग मनानं काही भेटीला येत ना, मग आपणच या म्हटलं पाहिजे. हे हे इथूनच बटन दाखवले आता वरचं, सर्वात वरचं, सगळ्यात वरचं. असं होते, एक झालं की एक खाय बुवा माझ्या डोक्याला टेन्शन, भयंकर टेन्शन आहे. कुंच कुंच नाही. लाईव्ह अडकत आहे, नेट प्रॉब्लेम आहे ना म्हणून. चाय झाला का जी? हो जी, चहा झाला जी. तुम्ही सांगा जी, चहा झाला की नाही तुमचा? सांगा, चहा पाणी झालं की नाही? तुम्ही काय आम्हाला
जाऊ दे मला तिकडे.
प्रथमेश अवचार, तुम्ही आम्हाला काय दिसलं का बा?
एक मिनिट हा. दिसला दिसला चिमटा, बरं झालं बाबा. हो बाबा, चाय झाला का जी? हो जी, चाय झाला जी. एक मिनिट हा. YouTube family. अरे यार, कोण ट्युशनला गेला नाही आज? ट्युशनला जायसाठी. तुम्ही काय आम्हाला ओळखता का? मग काय तर ओळखत नाही तर काय तर प्रथमेश भाऊ, सॉरी बाप्पा, तुम्हाला राग आला असेल तर बाय. नाही नाही, काय ले राग गीग बापा. आता तुम्हाला ओळखून आलं म्हणून म्हटलं. आणि तुमचे गावचे नाव निंबी असं का? अवचार हो का? बरं. गुलाबी साडी आणि हो, सासूबाई गेल्या असत्या, वाचल्या सासूबाई थोड्याशात ना. बोला प्रथमेश भाऊ, बोला, काय म्हणता अवतार भाऊ, कशा मजेत आहात ना? झालं की नाही चहा पाणी सांगा. चला पटापट लाईव्ह मध्ये लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला जुडा, पटापट कमेंट करत राहा, बोलत राहा, लाईव्ह मध्ये बोला. आज तरी लवकर लाईव्ह मध्ये येऊ शकली मी, नाहीतर मग कामावर गेली की या वेळेस तर बापा मी घरीच येत असते. मग आल्यानंतर घरातले कामं राहतात, लाईव्ह मध्ये बोलणं होत नाही ना काही नाही. आता आज घरी होती, शेवटचं काम राहिलं दळण. शेवटचं काय नाही, आता स्वयंपाक राहिला म्हणा, पण आता दळण निसा लागते तोपर्यंत म्हटलं दळण निसता निसता तुमच्या सर्वांबरोबर बोलणं पण होते. काय म्हणता? कोंबडा पाडा. कोणता कोंबडा पाडू? आजचा सोमवार आहे ना हो. सतीश भाऊ. मी कहा खराब हूँ, मैं तो लाजवाब हूँ. इतनी सी है दुआ, मैं बन जाऊं सबसे बड़ा, मैं बन जाऊं सबसे बड़ा. चांद तारा तोड लावू सारी दुनिया. छोटासा टिकलासा. गोल टिकली नका लावत जाऊ, चंद्रकोर छान दिसते. गोल टिकली नाही छान दिसत का? बरोबर, चंद्रकोर पण आहे माझ्याकडे आणि गोल टिकली पण आहे, लावली पण आज. ओ ओ, बोला पटापटा. ओ ओ, काय बोलू पटापटा? तुम्ही लोक लाईव्हले आले का फक्त काय म्हणतात, मट मट पाहायला आले मले? हं? मट मट पाहून राहिले, लाईक नाही करून राहिले ना कमेंट नाही करून राहिले, असं काय आहे? तुमच्या मनात लाव, तुमच्या मनानं लावत जावा. असं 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 मा मनानं लावत जाऊ का? मला मनानं, मला तर चंद्रकोरच आवडते, चंद्रकोर छान वाटते. पण आता आज लावली मी नव्हती. म्हणून राहिली तशीच. आता काही नाही. तुम्हाला गोल आवडते? नाही, मला गोल नाही आवडत, मला चंद्रकोरच आवडते. तुम्ही सांगा, तुम्हाला कोणची टिकली आवडते? <laughs> तुम्ही कोणची लावतच नाही म्हणा तुम्ही. म्हणजे असं म्हणायचं होतं की वहिनीला सांगा बघ कोणची टिकली आवडते तर. चला, बाकीच्यानं कमेंट केला, चला, बाकीच्यानं कमेंटा केला तरी चालते. हा, चालते. पटपट कमेंटा करत राहा, लाईक करत राहा, बोलत राहा आणि माझ्या सासूनाचे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या सासूचे उखाणे ऐकले नाही का तुम्ही ना? कसे लोक अरे तुम्ही, माझ्या सासूचे उखाणे नाही ऐकले ना, काय नाही, असे कसे लोक? पटापट लाईव्हमध्ये या, लवकर लवकर कमेंट करत राहा, बोलत राहा. कोण आला आता? चंद्रकांत मुंडे, ताई मी कोंबडीवाला मामा आहे बरं का, ओळखीला नाही? ओळखी काय, ओळखीला का नाही मग ताई? ओळखलो ओळखलं मामा. हो, कोंबडीवाले मामा, काल आले नव्हते बुवा तुम्ही. काल तर संडे होता, तुमची वाट पाहिली, आले नाही तुम्ही. कोंबड्या घेऊन कुकडे गेलते सांगा लवकर. कोंबड्या घेऊन कुकडे गेलते, आले ना ना काही नाही तुम्ही. कोंबड्या घेऊन फरार झाले होते कोंबड्या घेऊन. लाईक डन केलं, thank you, धन्यवाद. हे तर दोन लाईक पहिलेच होते ना हो? हे तिसरा आहे वाटते तुमचा, आहे ना? बाकीच्या ना पण लाईक केलं चालते. सबस्क्राईब तर पहिले करा तुम्ही लोक. पटापट सबस्क्राईब करून टाका, लाईक करा, कमेंट करत राहा लवकर लवकर लाईव्हले. हां, माणसानं कसं टाइमपास करायलाच नाही पाहिजे.
ताई, फिल्म कवा चालू होणार आहे शॉर्ट? ताई, फिल्म कवा चालू होणार आहे शॉर्ट? म्हणजे म्हणण्याचा अर्थ काय आहे? शब्दाची बचत करू नका. चंद्रकांत मुंडे साहेब, मुंडे साहेब, काय म्हणतात, शब्दाची बचत करू नका. एवढे काही शब्द वाचायचे नाही आपल्याला, काही बँकेत नेऊन टाका नाही लागत शब्द. हां, आणि बँकेत नेऊन टाकले तर त्याला कोणी व्याज नाही देणार ना, काय म्हणतात, मुद्दल तसंच राहणार. त्यासाठी म्हटलं पटापट तुम्ही बोलत राहा आणि कमेंट पूर्ण करत राहा, अर्धवट कमेंट करूच नका. आता मी कन्फ्यूज झाली की शॉर्ट फिल्म कधी चालू होणार. आता कोणती शॉर्ट फिल्म समजू मी? तुम्हाला काय म्हणायचं आहे की मला व्हिडिओ कधी बनवतो असं म्हणायचं आहे की काय म्हणायचं आहे आणि काय नाही, मला काही समजलंच नाही तुमचं म्हणणं. चला, बाकीचे ना कमेंट करा लवकर लवकर. चला, करत राहा पटापट कमेंट, लवकर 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 कमेंट येऊ देत जा. पटापट कमेंट आल्या का नाही, कसं बरं वाटते जरा. चला, या लवकर लवकर लाईव्हला जुडा. जे पण नवीन असतील त्यांनी पटापट लाईव्हवरती या, लाईव्हला जुडा आणि त्यांना मी माझा परिचय पण देते. हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी आहे Roshni इंगळे आणि मी आहे विदर्भातून, MH 30 अकोल्यातून मी तुमच्या सर्वांबरोबर बोलत आहे. तर तुम्हीच सांगा, तुम्ही कुठून माझ्या पाहता आणि आपापल्या गावाचं नाव सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा, तालुक्याचं नाव सांगा, कारण की गावाचे नाव तर सेम सेम भक्कम राहतात. 12 हिंगणी 13 टाकाया म्हटल्याच जातात. भरपूर नावं राहतात एकाच नावाचे, एकाच गावाचे, काय म्हणतात, एकाच नावाचे भरपूर गाव असतात. म्हणून म्हटलं पटापट चॅनलवरती या, आपापल्या गावाचे नाव सांगा, तालुक्याचे नाव सांगा, जिल्ह्याचे नाव सांगा, कुठून लाईव्हमध्ये आले ते पण सांगा आणि मला सांगा, बोलत राहा कमेंट करून. हां, कमेंट करत राहा. चला मग त्याच गोष्टीवर मी दळण निसतो लोक, तुम्ही बोलत राहा.
ते तरी बरं की गहू भयंकर खराब नाहीत म्हणून बरं झालं, नाही तर झालं वाट लागली असती आता. कारण की रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस. रविवारला सुट्टी नसते आम्हाला, सोमवारला असते सुट्टी. सुट्टीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी दिवसभर कामं आणि त्याच्यानंतर दळण, आखरीचं काम हे. पाहिजे तू कैची पडली. देवा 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 देवा, चहा पिल्यावर जांभळ्या येऊ लागल्या. अरे देवा. पतझड सावन वसंत बहार, मौसमच्या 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 पाचवा मौसम प्यार का, क्या कहना, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी राजा भारी, फोटो माझा काढ. चला कटा कमेंटा सांगा, लवकर लवकर कमेंटा करत राहा आणि काय म्हणतात, कमेंट करून बोलत राहा. कमेंट करा आणि कमेंट करून बोला.
मिटीत करशील का हे देवा? इतक्या कशा का सुकल्या वहिनी तुम्ही? काय झालं सांगा महादेव भाऊ. सुकली का हो? बारीक चिरीक झाली का जाडी जाडी झाली सांगा. बारीक चिरीक झाली का जाडी जाडी झाली? उलट बोलून राहिले आहे की बरं सुकली म्हणून. सांगा बा खरंच सुकली असेल तर मी दोन टाइम खात होतो, तीन टाइम खात जाईन, तीन टाइम खात होतो, चार टाइम खात जाईन. अय पोरा, ते हे दे रे. अय, ते पुढे दे बरं तेवढं.
आमच्या
चाप केल्यावर हे वाटलं
तुला
मॅड झाला का? सुपारी सुपारी झोप आल्यासारखं उरलं नाही तू तर. पप्पाला म्हटलं सगळी सुपारी आणा. अशाने चुंडा सगळी सुपारी मस्त खांड खांड राहतात आणि त्यात गाबा गाबा राहते सगळ्या सुपारीले. चांगल्या मोठ्या मोठ्या फाड्या पाहिल्या की.
चला, करत राहा कमेंट लवकर लवकर. दिलाची पुनवी तू ग. चला, भेटू आपण 10 वाजता. 10 वाजता भेटू आपण लाईव्हमध्ये. तोपर्यंत मी दळण निसते, तुम्ही पण चहा पाणी करूया, जेवण खावण करूया. रात्री ठीक 10ला भेटू मग.